एपिसोडची सुरुवात होते आणि आपण बघतो रम्या तिच्या रूममध्ये आहे. काल पडल्यामुळे ती लंगडत आहे आणि तिच्या पायाला खूप वेदना होत आहेत. ती सोफ्यावर बसलेल्या आत्याला वैतागून बोलते, आई, नुसते उद्योग वाढवून ठेवलेत मी. फार दुखतोय, तू बघत सुद्धा नाहीयेस माझ्याकडे. तू सुद्धा ना त्या पार्थसारखी वागतेस. आत्या जी आधीच वैतागलेली आहे ती रम्यावर जोरात ओरडते, रम्या, जे काही झाले ते नीट सांगू शकलीस ना तर बरं होईल, कळलं? आता मला काही सांगायचंच नाहीये तुला. रम्या रडवेल्या स्वरात बोलते, इतकं दुखतंय मला, त्रास होतोय. आत्या बोलते, मला सुद्धा त्रास होतोय रम्या, कळलं ना? पण मी तुझ्यासारखी रडत बसलेली नाहीये. आणि प्लीज तुझं हे रडणं कुंथणं बंद कर. तुला पॅम्पर करण्याइतकी ताकद आणि वेळ माझ्याकडे नाहीये. रम्याला धक्काच बसतो. ती विचारते, आई, तू बोलतेस हे? हो, मीच बोलते. त्या जीवा आणि नंदिनीला खड्ड्यात घालण्यासाठी त्या भास्करशी हातमिळवणी केली आपण. केली ना? काही उपयोग झालेला नाहीये. सगळ्याची माती झालीये. माती? नक्की काय झालंय ते सांगशील का? आत्या जोरात बोलते, त्या जीवाला आपण मूर्ख समजत होतो ना इतके दिवस, तो कमालीचा हुशार निघालाय रम्या. त्या ऑक्शनमध्ये जीवानं आनंद निवासची जागा विकत घेतलीये. रम्या हे ऐकून उभी राहते आणि बोलते, काय? काही काही? त्या जीवाला त्याच्या शूजची जागा सुद्धा नंदिनीला दाखवावी लागते आणि त्या युजलेस जीवानं कोटींची प्रॉपर्टी विकत घेतलीये. कसं शक्य आहे? तेच तर कळत नाहीये ना रम्या. 10 कोटी रुपये कुठे उभे केले असतील त्यानं? मला वाटतं ना त्यानं ह्याच्या त्याच्यासमोर हात पसरले असतील किंवा मार्केटमध्ये मामाचं नाव सांगून पैसे उचलले असतील. ऐक ना, या सगळ्यावर आपण नंतर विचार करूया. तू खाली बघ, सगळे दिवाळीचा आनंद किती उत्साहानं साजरा करतायत. तू काहीही कर, त्यांच्या आनंदाला सुरुंग लाव. काय सुरुंग लावायचेत? आत्तापर्यंत जे काही सुरुंग लावले ते सगळे फुस निघालेत. आत्या रागानं बोलते, देवाच्याच मनाच काही आलं ना तरच मोठा धमाका होईल. रम्या बिचारी निराश होऊन बसून राहते. तर दुसरीकडे हॉलमध्ये काव्या एकदम खुश होऊन घराच्या दाराजवळ फुलांच्या माळा आणि लाइटिंग लावते. ती एका ताटात दिवे घेऊन येते, तेवढ्या तिथे आई म्हणजे मालिनी फोनवर बोलत येते. काव्या आईला थांबवून विचारते, मालिनी काकू, काही मदत हवी आहे का? आईला काव्याचा हा उत्साह बघून खूप छान वाटतं. आई बोलते, अगं नाही, तू तर एकदम अशी चार्जअप आहेस. काव्या हसून बोलते, म्हणजे काय काकू, दिवाळी आहे हो. दिवाळी म्हणजे ना माझ्या जीव की प्राण असलेला सण. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, माझी ही लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे. आई कौतुकाने ऐकत असते. काव्या सांगते, आणि आमच्या माहेरी इतका कल्ला असायचा, सगळे नातेवाईक यायचे हो, आणि मग जे नातेवाईक आले नाहीयेत ना त्यांच्याबद्दल आम्ही गॉसिप करायचो. हे ऐकून आई जोरात हसायला लागते आणि बोलते, सेम पिंच, आम्ही सुद्धा हेच करायचो. मी आणि माझी बहीण टीव्ही शेजारचा कोपरा पकडायचो, हातात चिवड्याची वाटी आणि मग सगळ्यांबद्दल गॉसिप करायचो. काव्या बोलते, बघितलं, तुम्ही चांगल्या छुपी रुस्तम निघालात. आई बोलते, गॉसिप केलं की काय होतं, मनात गोष्टी राहत नाहीत ना, हेल्दी असतं ते.
बरं, यावर्षी कोणाला बोलवलंय की नाही? पाठवलेत की नाही इन्व्हिटेशन्स? हो, शेजाऱ्यांना सांगितलंय, काही नातेवाईकांना, माझ्या मैत्रिणींना. बघूया आता कोण कोण येतंय ते. तेवढ्यात पिहू काव्याला आवाज देते. काव्या जायला निघते. आई काव्याला थांबवते आणि एकदम भावनाप्रवण होऊन बोलते, काव्या, आज जशी उत्साहात आहेस ना तशीच कायम राहा. काव्यासुद्धा हळू होते आणि बोलते, माझ्या मते तुम्हीसुद्धा आत्ताच जशा हसतायत, जशा खुश आहात तशाच राहा, बदलू नका. आई बोलते, नाही नाही, आता जर कोणी बाहेरच्यांनी मला काही सांगायचा प्रयत्न जरी केला ना तरी त्यांना दारातूनच हकलवणार आहे, कारण आता ही पुन्हा सापडलेली माझी मैत्रीण कायम माझ्याबरोबर हवी आहे मला. आईच्या डोळ्यात पाणी येतं. ती बोलते, या डोळ्यात मला आता पाणी नाहीये, तुझा आणि पार्थसाठीच्या स्वप्न बघायची आहेत. काव्या हे ऐकून खूप खुश होते. पिहू परत आवाज देते आणि काव्या आले म्हणून निघून जाते. काव्या गेल्यानंतर आई एकटीच विचार करत बसते, अजून कोणाला इन्व्हाइट करायचंय? सुनीताला बोलवू का? तेवढ्यात आईचा फोन वाजतो. आई बघते तर सुनीताचाच फोन आहे. आई बोलते, हां बोल मानिनी. अगं गडबडीत आहेस का? दुसरीकडे सुनीता तिच्या रेस्टॉरंटमध्ये आहे. सुनीता बोलते, नाही ना, बोल ना, आज बऱ्याच दिवसांनी आठवण आली माझी. हो, आता दिवाळी आली ना? सुनीता एकदम विचित्र हसून बोलते, हो, धमाका तर झालाच पाहिजे. आई गोंधळून बोलते, काय? अगं बाई, मला तर ते फटाके अजिबात आवडत नाहीत. मला आपल्या सगळ्या माणसांनी घरी यावं, गप्पा माराव्यात, फराळ खावा, हे सगळं आवडतं आणि म्हणून फोन केलाय मी. उद्या येशील ना घरी? सुनीता बोलते, हो हो, नक्कीच येईन. अगं तुझा शब्द मोडून चालेल का मला? येईन येईन, छान वेगळ्या विषयावर गप्पा मारूया आपण. हां, बाय. आई बाय म्हणून फोन ठेवते. सुनीता फोन ठेवते आणि तिच्या रेस्टॉरंटमधल्या एका वेट्रेसला म्हणजे रश्मीला बोलवते. सुनीता विचारते, त्या CCTV फुटेजचं काय अपडेट आहे? रश्मी बोलते, मॅम, फुटेज रिकवर झालंय. असं म्हणून ती सुनीताला एक पेनड्राईव्ह देते. सुनीता ते पेनड्राईव्ह हातात घेऊन एकदम दुष्टपणे हसते आणि मनातल्या मनात बोलते, मानिनी, उद्या मला फराळाला बोलवलंस ना तू, मी पण तुला उद्या दिवाळी गिफ्ट देणार आहे. सीन बदलतो. सगळं कुटुंब डायनिंग टेबलवर फराळासाठी बसलंय. बाबा, आजी, आई, जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या आणि पिहू सगळे खूप खुश आहेत. दिवाळीचा सण आहे. पार्थ सगळ्यांना ज्यूस सर्व्ह करतोय, नंदिनी फराळ वाढतीये. सगळे चिअर्स करतात. काव्या पार्थला बोलते, ही स्पेशल शंकरपाळी तुमच्यासाठी. पार्थ खुश होऊन विचारतो, माझ्यासाठी स्पेशल? बापरे, बनवण्याचं स्पेशल काम कुणी केलंय? काव्या बोलते, पार्थनं केलंय. हे ऐकून सगळ्यांना आश्चर्यच वाटतं. जीवा आणि नंदिनी एकमेकांकडे बघतात. पार्थ विचारतो, काय रे जीवा, तू कधी काव्याला शंकरपाळ्या खायला घातल्या होत्या? जीवा एकदम घाबरतो. तो अडखळत बोलतो, ते मी ॲक्च्युली.
काव्या लगेच विषय बदलायचा प्रयत्न करते, अहो काय तुम्ही पण, मस्करी करत होती मी. तेवढ्यात पिहू सगळ्यांना वाचवते. पिहू जोरात बोलते, मामा ऐक ना, मी काय म्हणते, उद्या आपण ना काहीतरी वेगळं करूया. म्हणजे पार्थ मामा, काव्या मामी आणि जीवादादा नंदिनी वहिनी हे चौघजण मिळून ना मस्तपैकी डान्स करतील. सगळेजण त्या तणावातून बाहेर येतात. बाबा बोलतात, अरे वा, क्या बात आहे. पार्थ आणि जीवा लगेच नाही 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 म्हणतात. काव्या बोलते, नाही नाही, डान्स वगैरे काही जमणार नाही. आई बोलते, ए काय हरकत आहे, तुमच्या चौघांची लग्नानंतरची पहिलीच दिवाळी आहे, मस्त सेलिब्रेट करूया ना. बाबा बोलतात, हो, आमचा हट्ट आहे समजा. पिहू बोलते, प्लीज माझं दिवाळी गिफ्ट समजा. आई बोलते, बरं ठीक आहे, तयारीसाठी थोडा वेळ घ्या. काव्या आणि नंदिनी अडकतात आणि बोलतात, ठीक आहे. पिहू खुश होते, येस, तोपर्यंत मी एका दुसऱ्या गेमची तयारी करते.
सकाळ होते. जीवा, पार्थ, बाबा सगळे पांढऱ्या बनियनमध्ये आहेत. बायकांनी छान साड्या नेसल्या आहेत. पिहू नंदिनीला विचारते, नंदिनी वहिनी, आपण आजच्याच दिवशी उठणं आणि तेल का लावतो? नंदिनी बोलते, अगं तेल आणि उठणं लावलं की शरीराची काळजी घेतल्यासारखं होतं आणि मग आपली स्किन एकदम गोड आणि टवटवीत होते, तुझ्यासारखी. आई बोलते, आणि हे सगळं आज करायचं पवित्र असतं. पिहू बोलते, अच्छा, म्हणजे तू आणि काव्या वहिनी तुमच्या दोघींच्या पार्टनर्सची स्किन माझ्यासारखी एकदम टवटवीत राहावी म्हणून त्यांना आंघोळ घालतायत. सगळे जोरात हसायला लागतात. जीवा बोलतो, पिहू आजकाल तू जरा जास्तच बोलतेस असं नाही वाटत? पार्थ बोलतो, हो, आणि भाऊबीजेचं गिफ्ट पण पाहिजे ना. पिहू बोलते, ठीक आहे, मग मी काय करेन माहितीये का? नंदिनी वहिनी आणि काव्या वहिनीला तुमच्या दोघांची नावं सांगेन, मग त्या दोघी तुमच्याकडे अशा डोळे वट्टारून बघतील. जीवा आणि पार्थ कालच्या गॉसिपची आठवण करून गप्प बसतात. सगळे हसतात. बाबा बोलतात, चला चला सुरू करा. आई बाबांना उठणं लावते, मग नंदिनी जीवाला उठणं लावायला घेते. ती हळूच त्याच्या हातावर उठणं लावते. दोघी एकमेकांकडे बघून गोड हसतात. दुसरीकडे काव्या पार्थला उठणं लावते. पार्थ पण तिच्याकडे बघून हसत असतो. मागच्या बाजूला आत्या आणि रम्या उभ्या आहेत आणि हे सगळं बघून त्यांचा चेहरा जळफळून काळा पडला आहे. पिहू सगळ्यांना सूचना देत असते. आत्या आणि रम्या वैतागून तिथून निघून जातात. सगळं उठणं लावून झाल्यावर बाबा विचारतात, चला आता काय? पिहू बोलते, आता काय, आता तुम्ही चौघांनी जो डान्स प्रॉमिस केला होता तो. जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या सगळे शॉक होतात. पार्थ विचारतो, आत्ता? पिहू बोलते, हो, चला पटकन तयार व्हा. नंतर आई नंदिनी आणि काव्याला रूममध्ये घेऊन जाते. नंदिनीने सुंदर हिरवी साडी नेसलीये आणि काव्याने निळी. आई हसत हसत दोन मोठे लाल ज्वेलरी बॉक्स त्यांच्यासमोर ठेवते आणि बोलते, तुमच्यासाठी सरप्राईज. त्या दोघी त्या बॉक्स उघडतात. आतून खूप सुंदर पारंपरिक सोन्याचे दागिने असतात. दोघी बघतच राहतात. नंदिनी विचारते, आई हे? काकू आम्हाला कशाला एवढं? आई बोलते, व कशाला काय, ही देशमुखांची परंपरा आहे. प्रत्येक सासू आपल्या सुनेला हे दागिने देते आणि ती सून तिला सून येईपर्यंत हे दागिने मिरवते. आता याच्यावर तुमचा हक्क आहे. आई पुढे सांगते, आणि तुमच्या मुलांच्या दिवाळ सणापर्यंत.
एक तरी नातवंड असावं असं मला वाटतंय. आई आणखीन एक आठवण सांगते. माझ्या सासूबाईंनी जीवाला त्यांचा एक दागिना देऊन टाकला आणि म्हणाल्या, हा तुझ्या बायकोला पण देऊ नकोस, आठवण म्हणून तुझ्याजवळ ठेव. तेव्हापासून जीवा माझ्या सासूबाईंच्या वाढदिवसाला तो दागिना काढतो, हळद कुंकू वाहतो आणि बकुळीची फुलं वाहतो, कारण माझ्या सासूबाईंना बकुळीची फुलं खूप आवडायची. नंदिनी हे ऐकून खूप भावूक होते. काव्या बोलते, काकू, पण एवढी महागडी गोष्ट, मला भीती वाटते. आई बोलते, अगं भीती कसली? हे फक्त सोनं नाहीये, हे वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आहेत, कुटुंबाचा वारसा आहे. आमची पिढी जशा साड्या आणि दागिने जपते, तसंच झालेलं लग्नही जपतं. आम्ही आमचं नातंसुद्धा मिरवतो. तुम्ही पण तुमच्या नात्याकडे असंच प्रेमाने बघा. आई हसून बोलते, चला आता जा, तुमचे नवरे वाट बघत असतील. तुम्ही आत्ताही सुरेख दिसतायत, पण ह्या साड्या नेसल्यावर आणखीन छान दिसाल. मला तर वाटतं तुमच्या नवऱ्यांची आज विकेट पडणार आहे. पुढच्या भागाच्या प्रोमोमध्ये घरात सगळे दिवाळीसाठी तयार झाले आहेत. पार्थ नवीन कुर्ता घालून तयार होत आहे. तेवढ्यात नंदिनी नवीन निळ्या साडीत तिथे येते. पार्थ तिच्याकडे बघतच राहतो. दुसरीकडे जीवा गुलाबी कुर्त्यात आणि काव्या नवीन लाल साडीत एकमेकांसमोर उभे आहेत, पण दोघेही थोडे अवघडलेले आहेत आणि आईची मैत्रीण सुनीता हातात एक गिफ्ट बॅग घेऊन दारात उभी आहे आणि घराकडे बघून दुष्टपणे हसत आहे. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मस्त व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.